नाही, रिपब्लिकन पार्टी NDAमध्येच आहे आणि रिपब्लिकन पार्टी भारतीय जनता पार्टीला मदत करणारीच पार्टी आहे. पण आमची पार्टी रजिस्टर असल्यामुळं काय जागांवरती चुनाव election लढणं आवश्यक असल्यामुळं काही जागांवरती आम्ही उमेदवार उभे करत आहोत. पण बाकीच्या सर्व ठिकाणी BJPला आमचा पाठिंबा आहे आणि आमच्या उमेदवारामुळं अनेक ठिकाणी BJPचा फायदाच होणार आहे. त्यामुळं BJPचं नुकसान करण्याची स्ट्रॅटेजी आमची अजिबात नाही. त्यामुळं काही जागांवरती फक्त आम्ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतो आहोत, एवढीच आमची भूमिका आहे.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुमचे निवडणूक उमेदवार जे आहेत ते निवडून येणार नाही, मात्र ते मतं घेतील आणि त्याचा फायदा भाजपला होईल, अशी स्ट्रॅटर्जी आहे का?
म्हणजे तशी स्ट्रॅटेजी आहे आपली. तशी स्ट्रॅटेजी आहे म्हणजे जर आमचा उमेदवार निवडून यावा अशी आमची अपेक्षा आहेच आहे. म्हणजे आम्ही जरी स्वबळावर लढत असलो आणि जर आमचा काय एक दोन उमेदवार निवडून आले तर आम्ही BJPला समर्थन करणार आहोत. त्यामुळं आम्ही काही NDAच्या विरोधामध्ये अजिबात नाही, BJPच्या विरोधात अजिबात नाही. फक्त काय जागांवरती निवडणूक लढणं आवश्यक असल्यामुळं आम्ही ती लढवत आहोत.
महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये फूट पडल्याचं बोललं जात आहे. संजय राऊत म्हणतायत की आम्ही वेगळी निवडणूक लढणार आहोत. संजय राऊत, शिवसेना वेगळी लढते, तुमची काय भूमिका असणार आहे तुमच्या पक्षाची mumbai महानगरपालिकेमध्ये?
mumbai महानगरपालिकेमध्ये माझ्या पक्षाची भूमिका हीच राहणार आहे की BJP सोबत आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress असा जो आमचा महायुती आहे, या महायुतीच्या माध्यमातून election लढावी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीसोबत राहील. पण संजय राऊत म्हणतायत त्याप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये ऐक्य नाही आहे. शरद पवारसुद्धा यामुळं नाराज आहेत आणि संजय राऊतनी सांगितलेलं आहे की mumbai महानगरपालिका आम्ही स्वबळावर लढणार आहोत. त्यामुळं Congress चा आणि शिवसेनेचं जमेल असं वाटत नाही आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये पूर्णपणे फूट नक्कीच आज दिसते आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि लोकसभेला मिळालेल्या यशामुळं ते झोपेत राहिले आणि त्यांना असं वाटलं की लोकसभेमध्ये आम्हाला एवढ्या जागा मिळालेल्या आहेत तर आमचा मुख्यमंत्री होणार, त्यांचा मुख्यमंत्री होणार, या वादामध्ये ते राहिले. आणि महायुतीने हेच सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. आमच्या त्यांनी नेत्यांनी तर सांगितलं होतं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, आम्हाला बहुमत मिळाल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री पदाचं नाव ठरवू.
पण महाविकास आघाडीमध्ये मात्र Congress आणि शिवसेनेमध्ये सातत्यानं संघर्ष होता की मुख्यमंत्री आमचाच होणार. त्यामुळं आज जी प्रेस आपली आहे त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की दिल्लीमध्ये काही जागांवरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि बाकीच्या सर्व 15-20 जागेवरती आम्ही निवडणूक लढण्याचा आमचा प्रयत्न आहे. अजूनही त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि आमची पार्टी रजिस्टर असल्यामुळं काय जागांवरती लढणं अत्यंत आवश्यक आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार असा मला पूर्णपणे विश्वास आहे. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीचं फार मोठं नुकसान केलेलं आहे. दिल्लीची प्रतिमा कलंकित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं केजरीवाल यांना हटवा आणि भ्रष्टाचार मिटवा आणि भारतीय जनता पार्टीला सत्ता द्या असं दिल्लीच्या मतदारांना माझं आव्हान आहे. आम्ही काय जागांवरती election लढतो आहोत, पण बाकीच्या सर्व जागांवरती आमचा बीजेपीला पाठिंबा राहणार आहे आणि बीजेपीचं नुकसान होईल अशा जागा आम्ही लढवत नाही आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की आमचा पक्ष रजिस्टर असल्यामुळं.